श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. श्रोते हो, आपण जर अद्याप आमच्या श्राव्य कथा मराठी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वेळोवेळी नोटिफिकेशन्स मिळण्यासाठी बेल आयकनवर क्लिक करा. श्रोते हो, मी सध्या आपल्याला श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेल्या विविध पोलीस तपास कथा, रहस्यकथा, डिटेक्टिव्ह कथा सादर करत आहे. श्रोते हो, मी आपल्याला आता एक पोलीस तपास कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे व्हिक्टोरियातील चोरी. पहाटेचे साडेपाच वाजले होते. सेंट्रल रेल्वेच्या दादर स्टेशनातून निघालेली एक घोडागाडी आस्ते आस्ते हिंदू कॉलनीतून टिळक ब्रिजवर आली होती आणि या पुलावरून ही घोडागाडी दादर कबूतरखान्याच्या रोखाने निघाली होती. टिळक ब्रिज एकदम शांत होता. या शांत वातावरणात या गाडीच्या घोड्यांचा टापांचा तेवढा आवाज ऐकू येत होता. या घोडागाडीत एक मारवाडी कुटुंब बसले होते. या मारवाड्याचे नाव होते पुरणमल परमार. हा परमार आपली बायको आणि दोन लहान मुलं यांच्यासह मुंबईला मुद्दामून आला होता. दादर कबूतरखान्याजवळील जैन पंथातील मंडळींचे जे जैन मंदिर होते त्या मंदिरात या परमारला आपला नवस फेडायचा होता. हा नवस फेडण्यासाठी परमार मुद्दामून म्हैसूरहून इथे आला होता आणि भल्या पहाटे तो दादर स्टेशनवर उतरला होता. घोडागाडीने टिळक ब्रिज पार केला आणि थोड्याच वेळात ती गाडी दादरच्या मारुती मंदिरासमोरून कबूतरखान्यापाशी आली. कबूतरखान्याला वळसा घेऊन गाडी अखेर जैन मंदिरासमोर येऊन उभी राहिली. जैन मंदिर नजरेस पडताच परमारनं आणि त्याच्या बायकोने घोडागाडीत बसूनच अत्यंत भक्तिभावाने हात जोडले आणि हे जोडपं आपल्या दोन्ही मुलांना बरोबर घेऊन खाली उतरले. परमारची दोन्ही मुलं झोपेतच होती. परमार मारवाडी गाडीतून खाली उतरतो ना उतरतो तोच घोडागाडीवाल्याने वर ठेवलेल्या दोन्ही बॅगा खाली रस्त्यावर ठेवल्या. परमारनं घोडागाडीचं भाडं चुकवलं आणि आपल्या दोन्ही बॅगा उचलून तो जैन मंदिरात शिरला. आपण ज्या दिवशी मुंबईला येणार आहोत ती तारीख परमारनं जैन मंदिराच्या व्यवस्थापकांना अगोदरच पत्राने कळवलेली होती. त्यामुळे परमारसाठी मंदिरात एक खोली राखून ठेवण्यात आली होती. मंदिर तळमजल्यावर होतं, तर मंदिरात देवकार्यासाठी आलेल्या भाविकांसाठी पहिल्या मजल्यावर काही खोल्या होत्या. या खोल्या अल्प भाड्यावर भाविकांना देण्यात येत होत्या. मंदिरात परमारनं मंदिराच्या व्यवस्थापकाची भेट घेऊन आपले नाव तिथल्या रजिस्टरमध्ये नोंदवले आणि तो पहिल्या मजल्यावर आला. पहिल्या मजल्यावर त्याच्यासाठी पाच नंबरची खोली राखून ठेवण्यात आली होती.
या खोल्या तशा लहानच होत्या, परंतु छोट्या कुटुंबासाठी या खोल्या उपयुक्त होत्या. या खोलीच्या दोन्ही बाजूला पार्टिशन्स होती, परंतु हे पार्टिशन्स पार भिंतीपर्यंत पोहोचलेले नव्हते. परमारनं जेव्हा या खोलीचा ताबा घेतला तेव्हा सकाळचे साडेसहा वाजले होते. आता परमार आणि त्याची बायको देवाचं दर्शन घेण्यास उत्सुक होती. शिवाय सकाळी सकाळीच त्यांना महावीराचा अभिषेक देखील करायचा होता. देवाच्या अंगावर घालण्यासाठी परमारनं आपल्याबरोबर बरेचसे दागिने देखील आणलेले होते. परमार आणि त्याची बायको स्नानाची तयारी करू लागले. परमारनं आपल्या दोन्ही बॅगांची कुलपं उघडली. या बॅगांमध्ये बरेचसे कपडे, सिल्कचं सफेद सोवळं आणि इतर काही सामान होतं. या दोन्ही बॅगांपैकी एका बॅगेत एक पितळी डबा होता. या डब्यात सुमारे पस्तीस हजार रुपयांचे सोन्याचे दागिने होते. या दागिन्यांपैकी काही दागिने परमार अभिषेकावेळी महावीराच्या अंगावर घालणार होता. परमारनं हा डबा एका बॅगेत एकदम तळाशी ठेवलेला होता. बॅगेतून टॉवेल, कपडे, साबण वगैरे काढून परमार आणि त्याची बायको त्या खोलीतून बाहेर आली. मंदिराचे स्नानगृह खाली तळमजल्यावरच मुख्य मंदिराच्या मागच्या बाजूस होते. आपल्या खोलीतून बाहेर आल्यावर परमारनं खोलीला कुलूप लावले, परंतु यावेळी त्याने थोडी सावधगिरी बाळगलेली होती. मंदिराचे कुलूप त्या दाराला न लावता त्याने स्वतःचेच कुलूप दाराला लावले होते आणि नंतर तो स्नानासाठी खाली आला होता. स्नान आटोपल्यानंतर परमार बरोबर पावणे आठ वाजता आपल्या बायको मुलांसह वर आला आणि कुलूप उघडून त्याने खोलीत प्रवेश केला. आता त्याला सोवळं नेसून खाली मंदिरात जायचं होतं. परमार सोवळं नेसला आणि तो पूजेची तयारी करू लागला. तोंडानं देवाचा जप करत त्याची बायको ही पूजेची तयारी करत होती. परमारनं नंतर दुसरी बॅग उघडली. या बॅगेत सोन्याचे दागिने असलेला डबा होता. या बॅगेचे कुलूप परमारनं खोलीच्या दरवाजाला लावले होते. या बॅगेत घरगुती कपडे होते. हे कपडे परमारने बाजूला सारले आणि तळाशी हात घातला. त्याचा हात बॅगेचा तळ चाचपून पाहत होता, परंतु त्याच्या हाताला डबा काही लागला नाही. परमारनं एका क्षणात त्या बॅगेतील सर्व कपडे बाहेर काढले. कपडे बाहेर काढता क्षणात परमारचा चेहरा भीतीने पांढरा फटफटीत पडला आणि तो मोठ्याने ओरडला, अरे बाप्पा, अरे मरी गयो बाप्पा. परमारच्या बायकोनं दचकून आपल्या नवऱ्याकडे बघितले. तिला प्रथम काही समजेना, परंतु नंतर क्षणार्धात तिच्याही लक्षात हा प्रकार आला आणि तिने साक्षात किंचाळी फोडली. आपल्या आईवडिलांची ही चमत्कारिक अवस्था पाहता परमारची दोन्ही मुलं घाबरून रडू लागली. परमार कुटुंबावर अचानक एक जबरदस्त संकट कोसळलं होतं. त्या बॅगेतून सोन्याचे दागिने असलेला डबा नाहीसा झाला होता. पस्तीस हजार रुपयांचा ऐवज त्या पेटीतून गायब झाला होता. परमारची बायको छातीवर हात बडवत आक्रोश करू लागली आणि तिचा हा आकांत ऐकून त्या मजल्यावर राहणारी इतर काही भाविक मंडळी ताबडतोब परमारच्या खोलीत जमा झाली. मंदिराचा व्यवस्थापकही लगेच वर धावत आला आणि त्याने चौकशीस सुरुवात केली. परमारच्या खोलीतून दागिने नाहीसे झाल्याचे समजताच या मंडळींना आश्चर्याचा धक्का बसला आणि जो तो परमारला धीर येऊ लागला.
मंदिराच्या व्यवस्थापकाने परमारला पुन्हा विचारले, तुम्ही दागिने खरोखरच आणले होते ना? तुम्ही दागिने घरी तर विसरला नाहीत ना? परंतु आपण दागिने बरोबर आणल्याची परमारला पक्की खात्री वाटत होती. आता सगळीच मंडळी बुचकळ्यात पडली की परमारनं स्वतःचे कुलूप खोलीला लावलेले असतानाही त्याच्या खोलीतून दागिन्याचा डबा नाहीसा कसा झाला. परमार हतबुद्ध झाला होता. बायको तर बेशुद्ध पडायचीच बाकी राहिली होती. मंदिरात येऊन काही तास उलटतात न उलटतात तोच हा एक भयंकर प्रसाद मिळाला होता. परमारला सुचेना आता आपण काय करावे. अखेर त्याने पोलीस स्टेशनला जाण्याचा निर्णय घेतला, परंतु दादर पोलीस स्टेशन कुठे हे त्याला माहीत नव्हते. शेवटी मंदिराच्या व्यवस्थापकाला बरोबर घेऊन हा परमार मारवाडी सकाळी नऊच्या सुमारास दादर पोलीस स्टेशनवर येऊन धडकला आणि दादर पोलीस स्टेशनचे डिटेक्शन ऑफिसर श्री सुरेश पेंडसे यांच्यासमोर उभा राहिला. ही घटना जून एकोणीसशे छप्पन मधली. जैन मंदिरात एवढी मोठी चोरी झाल्याचं समजताच पेंडसे एकदम स्तंभित झालेले. त्यांनी परमारची आवश्यक ती तक्रार लिहून घेतली आणि आपले सहाय्यक हवालदार दादा सुर्वे यांना बरोबर घेऊन ते जैन मंदिरात पोहोचताच पेंडसेंनी अत्यंत शांतपणे आणि काळजीपूर्वक आपला तपास सुरू केला. सर्वात प्रथम त्यांनी परमारने जे कुलूप दाराला लावले होते त्या कुलपाची पाहणी सुरू केली. हेच कुलूप डबा ज्या बॅगेत होता त्या बॅगेला प्रथम लावले होते. हे कुलूप सामान्यच होते. म्हणजे एक गोष्ट थोडीफार स्पष्ट होत होती की जर चोर कोणी या मंदिरातलाच असला तर त्याने डुप्लिकेट चावीच्या साहाय्याने कुलूप उघडले असावे. परंतु हा केवळ एक तर्क होता. समजा परमारने जर मंदिराच्या व्यवस्थापकाने दिलेले कुलूप जर दरवाजाला लावले असते तर या तर्काला विशेष बळकटी आली असती, कारण मंदिराने पुरवलेल्या प्रत्येक कुलपाची डुप्लिकेट चावी मंदिरात होती. या डुप्लिकेट चावीच्या साहाय्याने मंदिरातील कोणीही परमारच्या खोलीत प्रवेश करू शकला असता. पेंडसेंनी नंतर परमारच्या खोलीची पाहणी केली. या खोलीत दोन्ही बाजूला पार्टिशन्स होती. ही पार्टिशन्स फारशी उंच नव्हती. पार्टिशन्सवरून उडी मारून आतमध्ये कोणी प्रवेश करू शकला असता. परमारच्या खोलीचा नंबर होता पाच. त्याच्या शेजारच्या खोलीत एक वृद्ध जैन जोडपं बरेच दिवस मुक्काम ठोकून होतं. हे दोघे इतके वृद्ध होते की त्यांना काठीच्या आधाराखेरीज चालता येणं शक्य नव्हतं. साहजिकच या दोघांवर कोणी संशय घेणार नव्हतं. या दोघांच्या वयोमानाकडे पाहताच या दोघांपैकी कोणीही पार्टिशनवरून उडी मारून परमारच्या खोलीत प्रवेश करणे शक्य नव्हतं. सहा नंबरची खोली रिकामी होती. आता शक्यता फक्त एवढीच होती की सहा नंबरच्या खोलीचे कुलूप काढून कोणी सहा नंबरच्या खोलीच्या पार्टिशनवरून पाच नंबरच्या खोलीत उडी मारली असेल तर. ही शक्यता गृहीत धरल्यावर आपोआप मंदिरातील कर्मचारी संशयित ठरत होते. पेंडसेंनी हा तर्क आपल्या मनात अगदी पक्का केला. आता आणखीन एक प्रश्न असा होता की तो अगदी आरंभी उपस्थित झाला होता की परमारने आपल्याबरोबर खरोखरच दागिने आणले होते का? दागिने तो घरीच विसरला असेल का? परंतु आपण दागिने आणल्याचे परमार अगदी छातीठोकपणे सांगत होता.
तरीही पेंडसेंनी त्याला म्हैसूरला घरी अर्जंट टेलिग्राम पाठवण्यास सांगितले. परमार टेलिग्राम पाठवण्यास तयार झाला, परंतु त्याला पुन्हा पुन्हा आठवत होते की प्रवासात धावत्या गाडीत आपण जेव्हा जेव्हा बॅग उघडली तेव्हा तेव्हा त्या बॅगेत डबा असल्याचे त्यांनी पाहिले होते. आता पुन्हा प्रश्न असा उभा राहिला की जर परमारने प्रवासात बॅग अनेकदा उघडली होती आणि बॅगेत डबा असल्याची खात्री करून घेतली होती, त्या अर्थी प्रवासातच कोणीतरी संधी साधून डबा पळवला असेल तर? परंतु पेंडसेंना ही शक्यता फार कमी वाटत होती. याचं मुख्य कारण असं की प्रवासात जर चोरी झाली असती तर या बॅगेला कुलूप कसे राहिले असते? हे कुलूप फोडलेले नव्हते. दादरला मंदिरात आल्यानंतरच परमारने कुलूप उघडले होते. शिवाय प्रवासात जर ही चोरी झाली असे जर आपण गृहीत धरले तर कोणाही चोराने बॅगेला डुप्लिकेट चावी लावून ती बॅग न उघडता सबंध बॅगच पळवली असती. म्हणजे प्रवासात चोरी झाल्याची शक्यता जवळजवळ नव्हतीच. चोरी मंदिरातच झाली असावी याची खात्री बाळगून पेंडसेंनी पंचनाम्यास सुरुवात केली आणि चोरीस गेलेल्या साऱ्या दागिन्यांचे वर्णन आणि संबंधित मंडळीचा जाबजबाब त्यांनी लिहून घेतला. आवश्यक ते कागदपत्र तयार झाल्यावर पेंडसेंनी मंदिरातील नोकरांकडे आपला मोहरा वळवला. या मंदिराचे एक भव्य प्रवेशद्वार होते. या दारावर एक गुरखा कायम पहारा देत असायचा. पेंडसेंनी या गुरख्याला गाठून त्याच्याकडे चौकशी करण्यास सुरुवात केली. त्यांना हे जाणून घ्यायचे होते की कोणी परका माणूस सकाळी आठ पूर्वी मंदिरात शिरला होता का? परंतु या चौकशीत काही निष्पन्न झाले नाही. या मंदिराचा जो नोकरवर्ग होता त्या सर्वांची चौकशी करता पेंडसेंनी एकूण दोन नोकरांना केवळ संशयित म्हणून आपल्या ताब्यात घेतले. हे दोन्ही नोकर मंदिराच्या पहिल्या मजल्यावर काम करायचे. या दोघांना बरोबर घेऊन पेंडसे जेव्हा आपल्या पोलीस स्टेशनवर परतले तेव्हा दुपारचा एक वाजला होता. हे दोन्ही नोकर घाबरलेले होते, परंतु त्यांचं पूर्व आयुष्य तसं फारसं चांगलं नसल्यामुळे पेंडसेंना त्यांचा संशय येणं साहजिक होतं. पोलीस स्टेशनात सबंध दिवस या दोघांकडे बरीच चौकशी करूनही काही निष्पन्न झालं नाही. आता या दोघांना सोडून देणं भाग होतं. पेंडसे आणि दादा हवालदार संध्याकाळी पुन्हा मंदिरात आले आणि त्यांनी पुन्हा वेगवेगळ्या पद्धतीने आपली चौकशी सुरू केली. परंतु सतत दोन दिवस चौकशी करूनही पेंडसेंच्या हाती कसलाच दुवा लागला नाही. आता पेंडसे थोडे वैतागले. आता त्यांना खात्री वाटू लागली की एकतर ही चोरी धावत्या गाडीत झालेली असावी किंवा परमारने दागिने आपल्या बरोबर आणले नसावेत, तो दागिने घरीच विसरला असावा. परंतु दुसऱ्या दिवशी संध्याकाळी म्हैसूरहून जैन मंदिरात तार आली की दागिने बरोबर नेलेले आहेत. ही तार घेऊन परमार पोलीस स्टेशनात पेंडसेंना येऊन भेटला आणि त्याच्या भावाने पाठवलेली तार त्याने पेंडसेंना दाखवली. आता पेंडसे बुचकळ्यात पडले. म्हणजे परमारने प्रवासात दागिने बरोबर आणले होते, मग चोरी नेमकी कुठे झाली? जैन मंदिरात का धावत्या गाडीत? परंतु धावत्या गाडीतील चोरीची कल्पना पेंडसेंनी अगोदरच सोडून दिलेली होती. म्हणजे चोरी मंदिरातच झाली असावी असा निष्कर्ष निघतो.
पोलीस तपासाचे जे जे मार्ग होते ते ते सारे मार्ग पेंडसेंनी मंदिरात अनुसरले होते, परंतु मंदिरात त्यांना काही सुगावा लागत नव्हता. पेंडसेंनी या सर्व प्रकरणाचा अत्यंत शांतपणे विचार केला आणि नंतर त्यांनी परमारला सहज विचारले, मला एवढं सांग की तू स्टेशन ते जैन मंदिर कसा आलास? पेंडसेंचा हा प्रश्न ऐकून परमार क्षणभर विचारात पडला. या प्रश्नाचा आणि चोरीस गेलेल्या आपल्या ऐवजाचा काय संबंध आहे त्याला कळत नव्हता. तो शांतपणे म्हणाला, मी व्हिक्टोरियातून आलो. व्हिक्टोरियातून? पेंडसे एकदम आश्चर्याने म्हणाले आणि चटकन ते उभे राहिले. आता त्यांना त्यांच्या तपासकामाची दिशा स्पष्टपणे दिसू लागली. दादा हवालदारही सावध झाले. म्हैसूरहून आलेली गाडी दादर स्टेशनात थांबल्यावर जैन मंदिर येईपर्यंत कोणकोणत्या घटना घडल्या ते बरोबर आठवून सांगण्यास पेंडसेंनी परमारला सांगितलं आणि तो काय सांगतो ते उत्सुकतेने पेंडसे आणि दादा हवालदार ऐकू लागले. परमारने क्षणभर विचार केला आणि त्याने पेंडसेंना माहिती सांगण्यास सुरुवात केली. ती काहीशी अशी होती. परमार ज्या गाडीने दादरला आलेला होता ती गाडी पहाटे पाचच्या सुमारास दादर स्टेशनवर आली होती. परमारजवळ दोन बॅगा आणि दोन पिशव्या होत्या. हे सारे सामान बाहेर उभ्या असलेल्या घोडागाडीत ठेवण्यासाठी परमारनं एक हमाल ठरवला. परंतु हा हमाल परमारकडे हमालीचे बारा आणे मागत होता. पण परमारला ही हमाली परवडत नव्हती. त्याच्यातला मारवाडी जागा झाला आणि त्याने हमालाबरोबर हुज्जत घालण्यास सुरुवात केली. पण तो हमाल कमी पैशात हमाली करण्यास तयार नव्हता. अखेर परमारनं दुसरा एक हमाल ठरवला. या हमालानं अवघ्या चार आण्यात हे सामान बाहेरच्या एका घोडागाडीत आणून ठेवले. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की बारा आणे मागणारा हमाल हा रेल्वेचा गणवेशधारी हमाल होता, तर चार आण्यात हमाली करणारा हमाल हा अनधिकृत हमाल होता. या हमालाने परमारचे सामान एका घोडागाडीत ठेवले होते. या गाडीवर एकूण दोन माणसं बसली होती. एक गाडीवान होता तर दुसरा त्याचा सहकारी होता. ही गाडी ठरवण्यापूर्वी परमारनं गाडीचं भाडं अगोदरच ठरवलं होतं. पण इथे एक घटना घडली होती. या गाडीचा जो गाडीवान होता त्याच्या सहकार्याने परमारच्या दोन्ही बॅगा वर घेतल्या होत्या आणि या दोन्ही बॅगा गाडीवान आणि त्याचा सहकारी यांच्या पायापाशी होत्या. परमार आपल्या बायको मुलांसह गाडीत बसला. या घोडागाडीत जी मोठी सीट होती त्या सीटवर परमारची बायको आणि मुलं बसली होती आणि परमार मोठ्या सीटच्या समोरील लहान सीटवर बसला होता, म्हणजे त्याची पाठ घोड्याच्या दिशेने होती. अशा अवस्थेत बसून परमार जैन मंदिरामध्ये आला होता. इथं आणखीन दोन घटना घडल्या होत्या. ज्या हमालानं परमारचे सामान घोडागाडीपाशी आणले होते त्या गाडीवानानं या हमालाला काही पैसे कमिशन म्हणून दिले होते. ही पद्धत साधारणतः सर्वत्र दिसत असते. गिराईक आणल्याबद्दल त्या हमालाला गाडीवाल्याकडून थोडेफार कमिशन मिळतच असते. दुसरी एक घटना अशी होती की परमारनं सांगितलेल्या भाड्यातच घोडागाडीवाल्यानं परमारला जैन मंदिरात आणून सोडले होते. त्याने भाड्यात कसली खळबळ केली नव्हती. या गाडीवाल्यानं अवघ्या दहा आण्यात परमारला जैन मंदिरापाशी आणून सोडले होते. आता पेंडसेंनी सारं लक्ष याच घोडागाडीवर केंद्रित केलं, कारण त्या काळात घोडागाडीवाल्यांनी प्रवाशांना लुबाडण्याचे अनेक प्रकार वेगवेगळ्या पोलीस स्टेशनवर नोंदवण्यात आले होते. परमारनं पेंडसेंना या बाबतीत थोडी अधिक माहिती दिली. घडलं होतं ते असं की परमारने जेव्हा ही गाडी ठरवली होती तेव्हा तो आपल्या दोन्ही बॅगा गाडीत ठेवत होता, परंतु गाडीवानाच्या सहकार्यांच्या आग्रहानं या दोन्ही बॅगा वर मागून घेतल्या होत्या आणि त्यावेळी तो परमारला नीचे आप आराम से बैठो असं तो म्हणाला होता. आता ही घोडागाडी शोधणं जरूर होतं, परंतु परमारनं त्या गाडीचा नंबर बघितलेला नव्हता. त्याला तशी आवश्यकता भासली नव्हती. इतकंच नव्हे तर तो गाडीवान आणि त्याचा साथीदार या दोघांचंही वर्णन त्याला सांगता येत नव्हतं. पेंडसेंनी त्याला हमालाचे वर्णन विचारलं, परंतु ज्याने परमारचे सामान स्टेशनातून बाहेर आणले होते त्याचेही वर्णन परमारला माहीत नव्हते. त्याला फक्त बारा आणे मागणाऱ्या रेल्वे हमालाचे वर्णन माहीत होते. हा हमाल उंच आणि धिप्पाड होता. त्याने बऱ्याच मिशा राखलेल्या होत्या. शिवाय त्याच्या चेहऱ्यावर देवीचे वण होते. हे वर्णन समजताच पेंडसेंनी हाच धागा ताणून शोध करण्याचं ठरवलं आणि परमार चोरी शोधून काढण्यासाठी त्यांनी या रेल्वे हमालाला प्रथम शोधून काढण्याचे ठरवले. पेंडसे आणि दादा हवालदार परमारसह ताबडतोब दादर रेल्वे स्टेशन येथे गेले. पेंडसे आणि दादा हवालदारांनी परमारसह ताबडतोब दादर रेल्वे स्टेशन गाठलं आणि उंच धिप्पाड देवीचे वणवाला हमाल शोधण्यास त्यांनी सुरुवात केली. परमार बरोबर होताच, त्यामुळे हा हमाल शोधण्यास फारसा वेळ लागला नाही. जवळजवळ तासाभरात रेल्वे प्लॅटफॉर्मवर फिरत असलेल्या त्या हमालाला गाठले. आता यापुढचे काम पेंडसेंचे होते. त्यांनी लगेच त्याच्याकडे चौकशी सुरुवात केली. ही चौकशी अर्थातच त्या फालतू अनधिकृत हमालाबाबतची होती. हा जो हमाल होता त्याचं नाव होतं महादेव. या महादेवला आरंभी विशेष असा अर्थबोध झाला नाही, परंतु नंतर त्यांच्या डोक्यात प्रकाश पडला. तो म्हणाला, हा ते सामान बाबू घेऊन गेला होता. आता बाबू हे नवं नाव या प्रकरणात आलं होतं आणि जर घोडागाडीपर्यंत भिडायचं होतं तर हा बाबू सापडणं जरुरीचं होतं. पेंडसेंनी लगेच विचारलं, हा बाबू राहतो कुठं आणि तो आपल्याला कुठे भेटेल? बाबू हा गरीब आणि अनधिकृत हमाल होता. तो स्टेशनच्याच परिसरात राहणारा होता. दादर स्टेशनवर मिळेल ती हमाली करून तो प्लॅटफॉर्मवरच कुठेतरी झोपत असाय. महादेवनं स्टेशनातील वेगवेगळ्या हमालांकडे चौकशी केली तेव्हा त्याला समजलं की बाबू दादर यार्डात इतर हमालांबरोबर पत्ते खेळत बसला आहे. महादेव ताबडतोब पेंडसेंना बरोबर घेऊन दादर यार्डात आला आणि त्यानं तिथे जुगार खेळणाऱ्या बाबूकडे लांबूनच बोट दाखवलं. बाबू नजरेत पडतात पेंडसे आणि दादा सुर्वे पुढे झाले आणि हे दोघे जरी साध्या वेशात होते तरी ते दोघे पोलीसवाले आपल्या रोखानं येत आहेत हे बघून बाबूसह तिथे जुगार खेळणाऱ्यांची धावपळ उडून दिली. या धावपळीत खुद्द बाबू देखील सहभागी झाला. आता तिथे एकच गोंधळ सुरू झाला. बाबू धावतोय हे पाहून पेंडसे आणि दादा हवालदार देखील बाबूच्या मागे धावू लागले. आता बाबू अधिकच जोराने धावू लागला. इतर कोणाच्याही मागे न लागता पोलीस फक्त आपल्या मागे लागले ते पाहून बाबू घाबरला.
आणि तो जास्त जोराने पळू लागला. परंतु ही धावपळ तशी फारशी चालली नाही. पेंडसेंनी आणि दादा हवालदारांनी बाबूला धरले. बाबू घाबरला होता, परंतु त्याला धीर देऊन पेंडसेंनी त्याच्याकडे चौकशी करण्यास सुरुवात केली. तेवढ्यात खुद्द परमार तिथे पोहोचला. परमारनं बाबूला लगेच ओळखले, तर बाबूनही या परमारला ओळखले. आता कुठे बाबू भानावर आला आणि पोलीस नेमकी कोणती चौकशी करतायत हे त्यांच्या लक्षात आले. बाबून आपल्या स्मरणशक्तीला थोडासा ताण दिला. तो म्हणाला, साहेब, ही गाडी तर महम्मदची होती. आता हा महम्मद कोण? म्हणजे पेंडसे ज्या घोडागाडीवाल्याला शोधत होते त्या महम्मदचे नाव त्यांना समजले, पण त्याला ओळखायचे कसे? दादर स्टेशन समोरील व्हिक्टोरिया स्टँडवर रोज दहा बारा व्हिक्टोरिया उभ्या राहत होत्या, परंतु यातील महम्मदची घोडागाडी जर शोधायची तर बाबूला ताब्यात ठेवणे जरुरीचे होते. पेंडसेंनी त्याला बरोबर घेतले आणि ते दादर स्टेशन बाहेर येऊन थांबले. आता महम्मद त्यांना इथेच सापडणार होता. हा महम्मद व्हिक्टोरियावाला सबंध दिवस तिथे फिरकलाच नाही, परंतु पेंडसे आणि दादा हवालदार मात्र स्टेशनच्या परिसरात मुक्काम ठोकून राहिले. हसते हसते रात्र सुरू झाली. रात्र होताच पेंडसेंच्या नशिबानं त्यांना साथ द्यायला सुरुवात केली. रात्री दहाच्या सुमारास हा महम्मद घोडागाडीवाला स्टेशनच्या परिसरात आला. महम्मदला ओळखण्यासाठी पेंडसेबरोबर बाबू होताच. त्यानं महम्मदकडे बोट दाखवताच पेंडसे आणि दादा हवालदार यांना एक वेगळाच हुरूप आला आणि दोघंही झटकन पुढे झाले. त्यांनी महम्मदला घोडागाडीवरून खाली उतरवले. महम्मद चकित झाला, परंतु आपण जणू काही त्या गावचेच नाही असे तो भासवू लागला. दादर स्टेशन जवळच एक पोलीस चौकी होती. पेंडसे आणि दादा हवालदार महम्मदला बरोबर घेऊन त्या चौकीत आले आणि ते त्यांनी महम्मदची नीट चौकशी सुरू केली. या अवाढव्य चोरीतील एक संशयित जवळजवळ चार दिवसांनी पेंडसेच्या हाती सापडला होता. चौकीत सुरू असलेल्या चौकशीस महम्मद फार वेळ तोंड देऊ शकला नाही. त्याने आपला गुन्हा क्षणभराने कबूल केला आणि या गुन्ह्याचे चित्र त्याने पेंडसेंसमोर उभे केले. ते चित्र काहीसे असे होते. महम्मद हा गाडीवान होता. त्याच्या साथीदाराचं नाव होतं इब्राहिम. हा इब्राहिम नंबर एकचा बदमाश होता. तो अत्यंत कल्पकतेने घोडागाडीत बसलेल्या प्रवाशांना लुबाडीत असे. विशेषतः पहाटे मुंबईत आलेल्या प्रवाशांना तो अधिक लुबाडायचा. प्रवाशांना लुबाडण्याची त्याची एक पद्धत ठरली होती. एखादा प्रवासी घोडागाडी ठरवण्यासाठी आला म्हणजे भाड्यात घासाघीस न करता इब्राहिम त्या प्रवाशाला गाडीमध्ये बसण्यास द्यायचा. परंतु त्यावेळी प्रवाशाजवळ जे सामान असायचे ते सामान तो आपल्याजवळ पायाशी ठेवायचा आणि त्या प्रवाशाला आप नीचे आरामसे बैठो असं सांगायचं. घोडागाडीत खाली बसलेल्या प्रवाशाला वर काय चालू आहे ते समजायला काही मार्ग नसायचा. घोडागाडी सुरू झाली म्हणजे महम्मद मुद्दामून हळूहळू गाडी हाकत असे, परंतु याच वेळी त्याच्या शेजारी बसलेला इब्राहिम आपला हस्तचमत्कार दाखवण्यास सुरुवात करायचा. इब्राहिम जवळ वेगवेगळ्या प्रकारच्या चाव्या होत्या. त्या चावीच्या साहाय्याने तो आपल्या पायापाशी असलेल्या प्रवाशांची बॅग उघडायचा आणि असली किमती ऐवज किंवा उंची कपडे काढून पायाखालीच असलेल्या गवताच्या ढिगाऱ्यात लपवायचा.
ही चोरी आटोपल्यानंतर इब्राहिम पुन्हा ते कुलूप व्यवस्थित बंद करायचा. अशा प्रकारे केलेली चोरी कोणाही प्रवाशाच्या झटकन लक्षात यायची नाही. शिवाय बॅगेला कुलूप तसेच्या तसे असल्याने प्रवासी गोंधळून जायचा आणि चोरीस गेलेले आपले सामान आपण बरोबर आणले होते का या संभ्रमात तो राहायचा. परमारच्या बाबतीतही नेमके तेच घडले होते. दादर स्टेशनहून जैन मंदिराच्या रोखाने घोडागाडी हळूहळू जात असताना इब्राहिमने वर आपल्या जवळील चावीनं परमारची बॅग उघडली होती आणि आतला डबा बाहेर काढून त्याने पायाखालील गवताखाली तो लपवला होता. यानंतर त्याने परमारची बॅग पूर्ववत बंद केली होती. जैन मंदिराजवळ परमारला सोडल्यानंतर महम्मद आणि इब्राहिम मदनपुऱ्यात आले होते. इब्राहिम मदनपुऱ्यात राहिला होता. घरी जेव्हा इब्राहिमने तो डबा उघडून बघितला तेव्हा इब्राहिम आणि महम्मदचे डोळे दिपले होते. फार मोठे घबाड आपल्या हाती लागल्याचे पाहून ते दोघेही खुश झाले. या दोघांनी त्याच दिवशी सारे दागिने कामाठीपुऱ्यातील एका मारवाड्याकडे गहाण टाकले आणि त्याच्याकडून तात्पुरते म्हणून पाच हजार रुपये घेऊन या दोघांनी जीवाची चैन करण्यास सुरुवात केली. परंतु त्यांची चैन फार दिवस चालू शकली नाही, कारण चारच दिवसात पेंडसेंनी महम्मदवर झडप घातली होती. महम्मदनं कबुली जबाब दिला खरा, परंतु या कबुली जबाबाला तसा फारसा अर्थ नव्हता. प्रत्यक्ष काहीतरी पुरावा हाती असणं आवश्यक होतं. पेंडसे आणि दादा हवालदार महम्मदला घेऊन नागपाड्याला आले. महम्मद नागपाड्याला राहिला होता. महम्मदच्या घराची झडती घेतल्यानंतर त्याच्या घरात पेंडसेंना परमारचा रिकामा डबा सापडला. या डब्यावर परमारचे नाव कोरले होते. हा डबा ताबडतोब पंचनामा करून ताब्यात घेण्यात आला. महम्मदच्या घरातच डबा सापडल्यामुळे आता तो या प्रकरणात अगदी पक्का अडकला होता. परंतु महम्मदच्या घरात पेंडसेंना दागिने मात्र सापडले नाहीत. अर्थात हे दागिने परत मिळवणे आता काही कठीण नव्हते. पेंडसे आणि दादा हवालदार महम्मदला घेऊन कामाठीपुऱ्यातील जैन मारवाड्याकडे गेले. आपल्या पेढीत पोलीस पार्टी पाहता जैनच्या छातीत धस्स झाले आणि काय समजायचे ते समजून त्यानं ताबडतोब महम्मद आणि इब्राहिमने त्याच्याकडे गहाण ठेवलेले सारे दागिने हजर केले. पंचनामा करून पेंडसेंनी ते दागिने आपल्या ताब्यात घेतले. हातात कसलाही धागादोरा नसताना पेंडसेंनी सतत धावपळ करून अखेर परमारची झालेली अवाढव्य चोरी शोधून काढली होती. आता राहिला होता तो एकटा इब्राहिम. इब्राहिमला त्याच दिवशी दुपारी त्याच्या राहत्या घरी अटक करण्यात आली. महम्मदच्या हाताला बेड्या पाहून इब्राहिम घाबरला होता. त्याला पळून जायला कुठे वाव मिळाला नाही. तो दृष्टीस पडताच त्याच्यावरही दादा हवालदारांनी झडप घातली होती. या चोरी प्रकरणातील दोन्ही आरोपी सापडल्यानंतर पुढे या दोन्ही आरोपींवर रितसर खटला भरण्यात आला आणि कोर्टात पुढे हा खटला सुनावणीसाठी निघून महम्मद आणि इब्राहिम या दोघा अट्टल गुन्हेगारांना प्रत्येकी दोन वर्ष सक्त मजुरीची शिक्षा देण्यात आली.